धुळे शहरातील नकाणे रोडला लागून असलेल्या एकता नगर देवमोगरा सोसायटी परिसरात नुकत्याच करण्यात आलेल्या डांबरीकरणाचे रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट, अपूर्ण व जनतेच्या पैशांची उधळपट्टी करणारे असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. स्थानिक रहिवाशांनी रस्त्यासंदर्भात तक्रारी महानगरपालिकेकडे दिल्या असून या रस्त्याचे डांबरीकरण काही दिवसांपूर्वीच झाले असतानाही रस्ता उखडलेला, फाटलेला आणि वाहतुकीसाठी धोकादायक झालेला आहे. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. अनेक व्हिडिओ आणि प्रत्यक्ष पुरावे सादर करून नागरिकांनी सांगितले की सदर ठेकेदारांनी शासनाच्या निधीचा दुरुपयोग करून गंभीर भ्रष्टाचार केला आहे. याहून धक्कादायक म्हणजे सदर ठेकेदाराने तक्रार करणाऱ्या महिलांशी उद्धट, अरेरावीची आणि अपमानास्पद भाषा वापरून त्यांच्या सन्मानाचा भंग केला आहे, असा आरोपही करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी पुढील प्रमुख पाच मागण्या केल्या आहेत. दोषी ठेकेदारावर फसवणूक, भ्रष्टाचार व महिलांशी अरेरावीच्या वर्तनाबद्दल गुन्हे दाखल करावेत. सदर ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून भविष्यात कोणतेही काम देऊ नये. रस्त्याचे काम तांत्रिक चौकशीसह नव्याने व गुणवत्तेने करून द्यावे. र नागरिकांशी व महिलांशी अरेरावी करणाऱ्या ठेकेदारावर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी. रस्त्याचे संपूर्ण खर्च, मंजुरी, ठेकेदार यांची माहिती जनतेसमोर जाहीर करावी. जर आठ दिवसांच्या आत या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर एकता नगर देवमोगरा सोसायटीतील नागरिक व महिलांना घेऊन नगरपालिकेसमोर तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
नकाणे रोड स्थित असलेले एक देवमोगरा सोसायटी लगत असलेला हा आमचा रस्ता आहे. तीस वर्ष झाले रस्त्याला मंजू रस्ता बनून आणि तीस वर्षानंतर आता रस्ता येतोय, तर त्याची परिस्थिती अशी आहे की आम्ही चालतो पायी तरी ते हलतोय तो रस्ता आहे. असं वाटतं की आम्ही तिथे एखाद्या याच्यावरती चालतोय, भूकंप होतोय, अशी परिस्थिती झालेली.
का भूकंप होईल ते.
त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतंय की हा रस्ता बनवणारे कोण दोषी आहे, त्यांना कारवाई व्हावी. तो ठेकेदार असो, नगरसेवक असो किंवा संबंधित कोणीही असो. दोन हजार एकवीस साली हा रस्ता बनवून मंजुरी मिळून आज पंचवीस मध्ये होतोय आणि त्याची दुर्दशा एक महिनाही झालेला नाही. त्याच्यात एक महिन्यामध्ये त्यांनी असा रस्ता केला आहे.
मीराबाई ठाकूर, आम्ही एकता नगर अ, देवमोगरा सोसायटीमध्ये राहतो. आता तीस वर्षात हा झालेला आहे रोड. आम्ही सौखर्चाने आम्ही आणायचो, टाकायचो, तेव्हा वापर झाला होता. आम्ही पूर्ण आंदोलन करू म- महानगरपालिकेवर आणि ठेकेदारांवर गुन्हा दाखल व्हावा.
रस्ता कसा पाहिजे तुम्हाला? चांगला पाहिजे का त्याच्यात पाय जायला पाहिजे?
एक एकदम चांगला पाहिजे. आता झुलता रस्ता झालेला आहे. आता चांगला हा चांग.
आणि कॉन्क्रीटचा रस्ता तयार झाल्यानंतर आ- आम्हाला डांबरी रस्ता आणि तो पण अशा परिस्थितीत करून मिळतोय, तर मग उपयोग काय त्या रस्त्याचा? त्यासाठी आम्हाला म्हणजे आम्ही वरपर्यंत अ, आंदोलन करू आणि ज्यांनी ज्यांनी हे काम घेतलेलं होतं त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा ही आमची मागणी आहे. काने रोड, देवमोगरा सोसायटी आणि निरंजन सोसायटीमधला हा आमचा न सगळ्यांचाच व- ए- एकत्रित रस्ता आहे वापरण्याचा. सत्तावीस ते तीस वर्षातून हा रस्ता पहिल्यांदा झाल्यानंतर त्याची अशी दुर्दशा झालेली आहे आणि तो रस्ता व्यवस्थित होण्यासाठी आमच्या मागण्या आहेत, पण त्या आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आहे. त्यासाठी अ, ज्या ज्या लोकांनी या इथं म्हणजे काम केलेलं आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी आणि आम्हाला व्यवस्थित रस्ता करून मिळावा.
काने रोड निरंजन सोसाइटी में रहते हैं हम लोग.
आपका नाम क्या है?
संध्या व्यास. तो इस रोड का अभी तीस साल के बाद होने के बाद भी हम बच्चों को रोज़ हमको स्कूल लेके जाना पड़ता है, बहुत प्रॉब्लम होता है. अभी तो खड्डे ऐसे पड़ गए हैं कि कोई भी बूढ़ा आदमी हो कि कोई भी गिरने की बहुत आशंका है. तो इसीलिए ये रोड का जल्द से जल्द अच्छा कर दिए, ये हमारी मांगनी है.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.